हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमच्या आपल्या ह्या Pharmacist Nikita यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरणावरचे टॉप 30 questions. तर मराठीमध्ये कसे तुम्हाला व्याकरणावरती क्वेश्चन विचारले जाऊ शकतात हे आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला अशीच माहितीसाठी तुम्ही आपल्या Pharmacist Nikita चॅनलला सबस्क्राईब करा व वेळ न घालवता चला आज आपण क्वेश्चनकडे वळूया. तर आपल्याला खाली हे फार्मासिस्ट परीक्षेसाठी मराठी व्याकरणाचे काही MCQ दिलेले आहेत. तर पहिला क्वेश्चन आहे, खूप हा शब्द कोणत्या प्रकार दर्शवतो? तर त्याचे चार ऑप्शन दिलेले आहेत, नाम, विशेषण, क्रियाविशेषण, सर्वनाम. तर खूप हा शब्द आपल्याला क्रियाविशेषण प्रकार दर्शवतो. आता दुसरा क्वेश्चन आहे, चांगले वागा वाक्य प्रकार कोणता आहे? तर त्याचे चार ऑप्शन दिलेले आहे, प्रश्नार्थक, आज्ञार्थक, विधानात्मक आणि उद्देशार्थक. तर त्याचं ॲन्सर बी आहे, आज्ञार्थक. तिसरा क्वेश्चन आहे, साधू या शब्दाचा स्त्रीलिंगी रूप कोणते? तर साध्वी, साधिका, साधा, साधगिरी. तर साधू या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप कोणतं आहे? तर साध्वी आहे. मुलगा खेळतो आहे या वाक्यातील काळ कोणता आहे? तर त्याचे ऑप्शन दिलेले आहे आपल्याला, भविष्यकाळ, वर्तमान काळ, पूर्ण भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ. तर याचे आन्सर बी आहे, वर्तमान काळ. मुलगा खेळतो आहे याचं हो कोणता काळ आहे? वर्तमान काळ. तर पाचवा क्वेश्चन दिलेला आहे, त्याचे हा शब्द कोणत्या शब्द प्रकारात मोडतो? तर ऑप्शनमध्ये बघा कसं दिलेलं आहे आपल्याला, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. तर हे काय आहे? सर्वनाम आहे. सहावा क्वेश्चन दिलेला आहे, स्मरण हा शब्द कोणत्या प्रकार दर्शवतो? तर आपल्याला ऑप्शन दिलेला आहे क्रियापद, नाम, विशेषण, क्रियाविशेषण. तर हे स्मरण काय आहे? नाम आहे. आता सातवा क्वेश्चन दिलेला आहे, त्याने सांगितले, यात सांगितले हे कोणते क्रियापद आहे? तर ऑप्शनमध्ये आहे क्रिया वर्तमान काळ, बी आहे विधी फिल्त, सी आहे पूर्ण भूतकाळ, डी आहे भविष्यकाळ. तर हा काय आहे? पूर्ण भूतकाळ आहे. आठवा क्वेश्चन आहे, सत्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए आहे चूक, बी आहे खोटे, सी आहे असत्य, डी आहे चुकीचे. तर सी पर्याय आहे असत्य, सत्याच्या विरुद्ध असत्य. आता नववा क्वेश्चन आहे, शुद्ध या शब्दाचा स्त्रीलिंगी रूप कोणते? तर ऑप्शनमध्ये आहे शुद्धी, शुद्धा, शुद्धता, शुद्धीकरण. तर कोणता शुद्ध स्त्रीलिंगी रूप आहे? तर बी ऑप्शनमध्ये शुद्धा.
दहावा क्वेश्चन आहे, फार लवकर आला यात फार हा शब्द कोणता प्रकार आहे? तर ऑप्शनमध्ये आहे विशेषण, क्रियाविशेषण, नाम आणि क्रियापद. तर हे काय आहे? क्रियाविशेषण आहे. 11वा क्वेश्चन आहे, सुरेख ह्या शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? तर ऑप्शन ए आहे क्रियापद, बी आहे विशेषण, सी आहे नाम, डी आहे सर्वनाम. तर हे काय आहे? विशेषण आहे. 12वा क्वेश्चन आहे, आज मी लवकर उठलो वाक्यातील लवकर हा शब्द कोणता प्रकार आहे? तर ऑप्शन ए आहे नाम, बी आहे विशेषण, सी आहे क्रियापद, डी आहे क्रियाविशेषण. तर हे काय आहे? क्रियाविशेषण आहे. 13वा क्वेश्चन आहे, सत्य हा शब्द कोणता प्रकार आहे? तर ए ऑप्शन आहे नाम, बी ऑप्शन आहे विशेषण, सी ऑप्शन आहे क्रियापद, डी ऑप्शन आहे क्रियाविशेषण. तर हे काय आहे? नाम आहे. 14वा क्वेश्चन आहे, त्यांनी जेवण केले या वाक्यातील काळ कोणता आहे? तर ऑप्शन ए आहे वर्तमान काळ, बी आहे पूर्ण भूतकाळ, सी आहे भविष्यकाळ, डी आहे अपूर्ण भूतकाळ. तर याचं उत्तर आहे बी, पूर्ण भूतकाळ. 15वा क्वेश्चन आहे, तू काय केलेस वाक्यप्रकार कोणता आहे? तर ऑप्शन ए आहे आज्ञार्थक, बी आहे विधानात्मक, सी आहे प्रश्नार्थक, डी आहे उद्देशार्थक. तर हे तू काय केलेस याच्यामध्ये आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, त्याच्यामुळे हे काय आहे? प्रश्नार्थक आहे, ऑप्शन नंबर सी. 16वा क्वेश्चन आहे, शांत या शब्दाचा विरुद्धार्थ शब्द कोणता? तर पहिला ऑप्शन आहे चिडखोर, बी आहे गोंगाट, सी आहे अशांत, डी आहे त्रासदायक. याचं उत्तर काय? अशांत. तर शांत. 17वा क्वेश्चन आहे, वाचक हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर ए ऑप्शन आहे नाम, बी ऑप्शन आहे क्रियापद, सी ऑप्शन आहे विशेषण, डी ऑप्शन क्रियाविशेषण. तर हे काय? वाचक हे नाम आहे. 18वा क्वेश्चन आहे, अतीव सुंदर ह्या वाक्यात अतीव हा शब्द कोणता आहे? तर विशेषण, नाम, क्रियाविशेषण, सर्वनाम. तर हे काय आहे? क्रियाविशेषण आहे. 19वा क्वेश्चन आहे, आपण या सर्वनामाचा प्रकार कोणता आहे? तर हा ऑप्शन ए आहे उत्तम पुरुष, बी आहे मध्यम पुरुष, सी आहे प्रथम पुरुष, डी आहे सामान्य पुरुष. तर हे काय आहे? उत्तम पुरुष आहे, ऑप्शन नंबर ए. मी बाजारात गेलो या वाक्यात काळ कोणता आहे? तर ऑप्शन ए मध्ये आहे अपूर्ण भूतकाळ, बी आहे भविष्यकाळ, सी आहे पूर्ण भूतकाळ, डी आहे वर्तमान काळ. हा काय आहे? पूर्ण भूतकाळ. 21वा क्वेश्चन आहे, भाऊ बहिणीवर प्रेम करतो या वाक्यातील क्रियापद कोणते? तर ऑप्शन ए आहे भाऊ, बी आहे बहिणीवर, सी आहे प्रेम आणि डी आहे करतो. तर हे काय करतो हे काय आपल्याला माहिती आहे, क्रियापद आहे. 22वा क्वेश्चन आहे, त्याचा अभ्यास सुरू आहे या वाक्यात सुरू हा शब्द प्रकार कोणता? तर हा सुरू हे काय आहे? विशेषण आहे.
तू लवकर उठतोस वाक्यातील काळ कोणता आहे? तर हे काय वर्तमान काळ आहे. आपल्याला माहिती आहे तू लवकर उठतोस हे काळ कोणता आहे? वर्तमान काळ आहे. श्रीराम हा कोणत्या प्रकारचा नाम आहे? श्रीराम हा सामान्यवाचक नाम, व्यक्तिवाचक नाम, भाववाचक नाम का समूहवाचक नाम? तर हे काय व्यक्तिवाचक नाम आहे. 25वा क्वेश्चन आहे, तो खूप हसला या वाक्यातील हसला हा कोणता काळ दाखवतो? तर हा काळ वर्तमान काळ, भविष्यकाळ, पूर्ण भूतकाळ आणि चौथा आहे अपूर्ण भूतकाळ. तर हे काय पूर्ण भूतकाळ आहे. तो खूप हसला. 26वा क्वेश्चन आहे, ती उठली आणि गेली हा वाक्य प्रकार कोणता आहे? तर हे काय संयुक्त वाक्य आहे. ती उठली आणि गेली. 27वा क्वेश्चन आहे, दौडणे हा शब्द प्रकार कोणता? ऑप्शन ए मध्ये आहे नाम, बी आहे क्रियापद, सी आहे भाववाचक नाम, डी आहे क्रियाविशेषण. तर याचं उत्तर आहे भाववाचक नाम. 28वा क्वेश्चन आहे, लहानपण हा शब्द कोणत्या नाम प्रकारात येतो? तर ऑप्शन ए आहे व्यक्तिवाचक, बी आहे समूहवाचक, सी आहे भाववाचक, डी आहे सामान्य. तर हे काय आहे? भाववाचक नाम आहे. 29वा क्वेश्चन आहे, रडणे, हसणे, झोपणे हे कोणते प्रकारचे शब्द आहे? तर हे आपल्याला माहिती आहे रड, हस, झोप हे काय आहे सगळे धातू आहेत, त्याच्यामुळे हे काय आहे नामधातू आहेत. 30वा क्वेश्चन आहे, रम्य ह्या शब्दाचा अर्थ काय? तर ऑप्शन ए आहे रागावलेला, बी आहे गोंधळलेला, सी आहे सुंदर आनंददायक आणि डी आहे थकलेला. तर ऑप्शन नंबर सी आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा आणि बरोबरच आपल्या मित्रांनाही सांगा. अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.